नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचं स्वागत आहे आपल्या आणखीन एका ब्लॉगमध्ये. हे बघा मेहनत. आज आहे, उद्या आहे वेळामोशा. आज सगळी तयारी चालू आहे. आज आले स्पेशल वेळामोशासाठी आमचे भाऊजी. य य
आपा दाविले
हे <laughs> अशा प्रकारे आपल्या ब्लॉगची आज सुरुवात झालेली आहे.
काय मामी काय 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 खेळ
इथं स्टॉप करतो. आज आपल्या ब्लॉगमध्ये बघणार होतो वेळामोशीची तयारी कशी होणार आहे काय नाही, पण आज सूर्य येणार होती म्हणून सकाळीच आम्ही करून घेतलं. तरी पण तुम्हाला थोडक्यात दाखवतो काय काय तयारी झाली. इकडं बघा, हे बघा सगळं भाज्या बिज्या कापून ठेवलेत. तिकडं आंबून ते काहीतरी केलेले आहे. तुम्हाला बाकीची तयारी दाखवतो मी नंतर. चलो मग भाऊजी
आहे आराम आहे बघा. तुमचंच काय की ब्लॉग नंबर एक बनला आपण काय म्हणा, मला मोटिवेशन.
बनित्या का म्हणालो मिनी ब्लॉग.
बघले का?
मी आता धुराटीचे व्हिडिओ बोलले, डॉक्युमेंटरी तयार करणार पाटील मी.
ध्रुव राठीच्या पायावर उतरणार
नक्की थांबा, नक्की टाईम
रिसर्च टीम बनवा की मग.
डॉक्युमेंटरी बनतो गावात गावात आपल्या गावातली डॉक्युमेंटरी
म्हणजे अनेक सण बघले.
तू तुम्ही राजूभाऊ दोघं होत्या का म्हणाला काशाचे? ते नाही, ते ते तेच करतो म्हणाला.
गावातली लपडे कोण आहे हे बघलो
साहेब पाटील झालं की नाही? चला पप्पाचं स्वेटर लिहिलं
काय ते सांगा.
नाही हो,
हे रोस्ट हे आतो ना
नाही हो, स्वेटर आणले की नाही म्हणून विचारलो हो.
राहू द्या.
पप्पा आले की होती म्हणून विचारलो.
गावाला सांगा
गावाला कशाला
चावी द्यायची आहे ना.
किती द्या की आप्पापाशी, नाही तर बघा इकडून लावू ना. हां चाबी द्या मग जाऊ शेताकडं. पटेल आ हे बघा या आरती भंडी.
ए आरती इकडे इकडे
गेला.
अरे पडशील काय तुला पाटील काय नाही काय
काय नाही, आराम.
मग काय
मग शेताकडे काम कसं चालत?
आरामात आरामात.
मला फोन लय डिप्रेशन मध्ये बोल
लय डिप्रेशन मध्ये घालायला मग साहेब पाटलाला काय झालं सांगा की.
कुठे काय झालंय?
कोण कोण काय म्हणलं काय नाही.
लय डिप्रेशन मध्ये बोला.
काय नाही, आता बंद करा आता, काही नाही गई.
अरे बाप सोड रे सोड तिला.
अरे मार नका हो पाटील, मार ओ पाटील, मार नका हो. हान हान चिकी हान.
ते उगं खालचं काढल्या तर उगं वरचं काढून टाकलं तर बरं होतं पाटील तुम्हाला. वरचं काढून टाकलं तर बरं होईल. थोडं नंबर एक तर विचार.
कस काय माझ्या पप्पाचं आहे म्हणून.
तुमच्या पप्पाचं आहे काय?
हा हो माझ्या पप्पाचं आहे.
हा मग
पाटील चिंगम दे नका हो तिला.
अरे मग बिल.
जाणार मग पिलो कस का मग
अरे ते बेटा इकडे की मॅगी आम्हाला खाऊ.
ते भाऊ ते बी मला भेटत नाही.
कस काय आम्हा आम्हालाही खाऊ घालावं लागते.
मॅगी मग काय वहिनी नको म्हणते काय म्हणते.
आम्ही बसते आता.
आयुष्यमान होते का माहित का मलाच कसं तर नशीब लगेच भेटलाली.
ऐश आता आता मॅगी खायची आहे मला.
तुम्हाला बोलल्यावर ते बी बघून बाहेर फेकायला लागलं बघ.
चला
आई काय म्हणते बघत, आईला आम्ही बोलते की आई मला तर काय म्हणणार का
आई का मॅगी दे ना काय
ऐकू नका आई नका
मॅगी प्लस चाय नाही चला
मॅगी नाही तर नाही चहा तर म्हणा.
आई नका
नको म्हणला काय
नका मला उद्या भेटायची भेटणार.
जाऊ दे, मॅगी नाही तर नाही चहा तर पाहिजे. हा
चहा बी कामाला यायचा उद्या वेळा मग काय.
रात्री बदलून काय
तर मित्रांनो आता चाललो आम्ही शेताकड. सोबत आहेत साई पाटील आणि बालू पाटील.
आमचं नाव घेताना का दबलेलं हो माणूस आमचं नाव घेतलं की
<laughs> तुमचं तुम तुमचं नाव घेताना दबला नाही हो.
अरे बाप्पा तिकडे गे ना.
पूजाला बोर आणायचं चाललो होतो म्हणाला, किती खोटं बोलायला.
आप्पा बरे ओके काय करायला काय करायला इथं
काय नाही गो बसलो.
लईच निवांत बसल्या लईच निवांत बसल्या लईच निवांत बसल्या म्हणलो.
हो. थंड वाजलं उन्हात मग मग
हम्म
तुम्हाला
काय चाललं मग आप्पा?
आत्ता चालू.
बर त्या दिवशी आलं नाहीस.
हम्म
बोर आलेले पप्पा मी बघितलं तर नाराज होऊन जाते म्हणून.
कोणा बघेल कोणा बघेल मला
कशाला उग अजून व्हिडिओ घेतलो तर टाका वाटते.
अरे पालक होय की काय का टाकले रे इथं?
आई मजा
पालक हाय इकडं, कांदे आहेत तिकडं, मेथी हाय.
कांदे लई दाट झालेत बुवा.
हा नाही लावायचं होय आता, रान कमी झालं की थोडं मोकळं मोकळं रोप असलं रोप होते आता सध्या.
रोप रोप तुमचं तुम्ही काय केलं नाही का? तुमची कांदेच होईल का?
आम्ही गहू हाय, गहू आहे आणि तिकडं हे आहे त्याचं मेथी हाय.
हे का होय मेथी की ओळखूच आहे ना वा मोठं झाल्याशिवाय. हा मेथी कोथिंबीर ते
त्याच्यासाठी रोज शेतलं यावं लागते, करावं लागते. तू करलेला आता नवीन नवीन आहेस मग.
जा आता थांबल्या साहेब पाटील थोडक्यात थांबल्या.
अरे इकडून चला रे बाई, तिकडून पाणी सोडलेलं आहे, इथूनच चला. नवीन आहेस.
कट करायला लागत होतं.
मला माहित होतं याच्या पुढे आता काहीतरी येणार आहे. मला तिथं आता ही लावावं लागत होतं बीप बीप बीप.
तसं लावायचं असलं तर लावायचं थोडं माहिती
पण जमना की आपलं फॅमिली ब्लॉग आहे. बघा ह्याने याची फॅमिली कुठं तयार करायला लागेल. त्यांना आहे की नाही, मोठंच मोठं भार आणते आणि आणून रस्त्यात दिसलं त्याला मग ती उचला की मग <laughs> येताना घेऊन येते, तिथं रस्त्यावर आला की उगाच उचला की म्हणते.
ह्याला बी पाणी देवलं.
इथून कुठं रस्ता इथून आहे का?
पाणी देवलं येतं.
अरे सत्यानाश सत्य की नाही, राजाची काही चपल्या चिखल्यानं भरली होती.
हा
पाय का चिखल्यानं भरले, वाघ तर म्हणजे शेतमा जाऊ ना कुठं मातीत लोळा
वरी पाणी देवला त्यांना सध्या.
इथून पाणी गेलेला
हा
गेल तर
तर मित्रांनो आता आले आम्ही आमच्या मोठे बंधूच्या शेतामध्ये, त्याचं चालू आहे पाणी देणं.
हम्म. हम्म.
हे बघा आता इथं गहू पेरायचंच आहे म्हणता येईल.
गहू नाही, आमराई करायचा आहे.
आमरा आता आमरा आमराई आमराई करायचा,
गहू पेरून
आमराई आमराई करून सीताफळ तोडायचा.
आमराई करून सीताफळ तोडताय की जांभळ तोडत्या?
दुनियाचा आंबा काढतो इथं. इथं केळी आहे, दोघांची टक्करच लागेल आता.
दुनियाचा
त्याची केळी माझा आंबा.
आंबे आंबा
फार बारीक कोण निघते की बघतो.
पपई भारत पाटलाकडे आहे वाटते तडकेलच्या थोडं दूर आहे पपई,
ची बायला बघतो की कोणाची द्यायची.
पपई थोडं दूर आहे हो.
नाहीतर जोडच जमली होती.
हा
एवढंच जमी तर फेमस त्याच्या पाहिजे भिजूला लाव.
इथंच ट्रक भरत होतो म्हणा की माणसं, इथंच लोडिंग.
हे बघा कसं चालू आहे काम.
ते दाखव गच्चीच्या गच्च्या तुरी खाऊन चलेत लोक म्हणाव.
ते काय निम
हे बघा इकडं आमची वरी तूर आहे.
काय तर निम नाही लावा म्हणा होय.
हे भिगुच्या अवस्था आहे फिरतात.
लोक आता सध्या
आमची तूर एवढीच पिकली यंदा.
तूर थोडं चांगली आहे तर आता लोक ठेवून गेलीत. बघा लोकांना पीक नाही गेली, खाली तर खाऊ द्या, काय करावं.
घेणार राहीना
ए बरं वाटलंय पाय.
हे आहे उगा आता आपण आले व्हिडिओ काढलेले अण्णा बघतात म्हणून ते पाय मध्ये घालायला बघा आपण. आता पाय पाय चांगले होते पहिलं.
अण्णा काय करतो
उगा ब्लॉक करला असं काय म्हणा.
एवढं बी खरं बोलली माई, एवढं बी खरं बोलली.
हम्म.
उगा आता लय फेमस म्हणला.
तर मित्रांनो आजचं ब्लॉग इथंच थांबवू. उद्या वेळामोशाचं ब्लॉग तुम्ही बघा, बघायसाठी सबस्क्राईब करून ठेवा. बाय. बस एवढं.